नमस्कार, DSD मराठीच्या शॉर्ट बायोग्राफीच्या आजच्या भागात आज आपण जाणून घेणार आहोत चित्रपटसृष्टीतील भगवान आणि दादा अर्थात भगवान आबाजी पालव या महान अभिनेत्यांबद्दलची थोडक्यात माहिती. अमरावती जिल्ह्यातील पालव परिवारात भगवान यांचा 1 ऑगस्ट 1913 साली जन्म झाला. त्यांचे वडील आबाजी हे कामाच्या निमित्ताने मुंबईला आले. दादर आणि परळ या परिसरात राहायला लागले आणि कापड गिरणीतील काम करत होते. भगवान दादांचे बालपणही याच भागात गेले. यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे भगवान दादांना चौथीतच शिक्षण सोडावं लागलं. यानंतर पोटापाण्यासाठी त्यांनी कापड गिरणीत कामही सुरू केलं. या काळात भगवान दादांना कुस्तीची आवड होती. त्यांनी अनेक कुस्ती स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. यामुळे दादांची शरीरयष्टी भारदस्त होती. त्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्वही आकर्षित होते. त्यामुळे त्यांना क्रिमिनल चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर त्यांच्या चित्रपट प्रवासाला सुरुवात झाली. 1938 पासून हा प्रवास सुरू झाला. दादांनी सुमारे 300 चित्रपटांसाठी काम केलं. यात अभिनय, दिग्दर्शन, निर्माता अशा अनेक अंगांनी काम केलं. हिंदी चित्रपट तर त्यांनी केलेच, पण वाना मोहिनी हा तामिळ चित्रपट दिग्दर्शित केला. अलबेला, झनक झनक पायल बाजे, झमेला, मैंने प्यार किया या चित्रपटांनी दादांना पैसे, प्रसिद्धी मिळवून दिली. राज कपूर आणि भगवान दादा हे एकमेकांचे चांगले मित्र होते. यांच्या सूचनेवरून दादांनी अलबेला चित्रपट मित्रांकडून कर्ज काढून बनवला आणि 1951 साली रिलीज केला. हा त्या वर्षीचा तिसरा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला होता. या चित्रपटातील शोला जो भडके आणि भोली सूरत दिल के खोटे ही गाणी आजही लोकप्रिय आहेत. आता दादांना नाव, पैसा, प्रसिद्धी सर्व प्राप्त झालं होतं. त्यांची जीवनशैली बदलली होती. त्यांनी जुहू परिसरात समुद्र किनाऱ्यावर 25 BHK बंगला घेतला होता. यांच्याकडे अलिशान अशा 7 गाड्या होत्या. यातून रोज नव्या गाडीने ते सेटवर जायचे असा हा सगळा थाट सुरू होता. पण दादांच्या एका चुकीमुळे त्यांचे सर्व करिअर बर्बाद झालं. त्यांना हसते रहना हा बिग बजेट चित्रपट बनवायचा होता. यासाठी त्यांनी स्वतःची सर्व संपत्ती यात लावली आणि किशोर कुमार यांना नायक म्हणून घेतलं. पण किशोर कुमार यांच्या लहरी वागण्यामुळे या चित्रपटात मोठे आर्थिक नुकसान होत होतं. त्यामुळे हा चित्रपट थांबवावा लागला. यामुळे भगवान दादा कर्जबाजारी झाले. त्यांना जुहूचा बंगला आणि गाड्या विकून टाकाव्या लागल्या. आता दादांचे दिवस फिरले. पैसा गेला, प्रसिद्धी गेली, यामुळे स्टारडम गेला आणि दादा डिप्रेशनमध्ये गेले. रस्त्यावर आले, दारूचे व्यसन लागले आणि पुन्हा चाळीत येऊन राहायला लागले. पुढे छोट्या मोठ्या भूमिका त्यांना मिळाल्या, पण जो धोधो निघून गेले ते थेंबा थेंबाने येऊन उपयोग नाही. तर अत्यंत विपन्नावस्थेत भगवान दादा जगत होते आणि 4 फेब्रुवारी 2002 या दिवशी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तर अशी आहे भगवान दादांची कहाणी. ही माहिती थोडक्यात आपण पाहिली. याच विषयावर रविवारी 3:30 वाजता आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.